datacha datevan gha ga kuni, कुंकू घ्या कुणी काळमणी, बाई सुया घे ग दाबन घे. चकण्या डोळ्याच्या राधाबाई, तुम्हा काजळ शोभा देई, अखुड केसांच्या गोदाताई, तुम्ही केसारी वापरा बाई. टकमका बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, बाई सुया घे ग दाभन घे. खाली बसाव बाई साब जरा, डोकं खाजू नका खरखरा, बघा भांगात पावडर भरा, उवा लिखांचा नाय नटे करा. उवांची घ्या ही बारीक फणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. datacha datevan gha ga kuni, कुंकू घ्या कुणी काळमणी, बाई सुया घे ग दाबन घे. तुमच्या तान्हुल्या गोजिऱ्या बाळा, घ्या मनगटी पायात वाळा, तो गोरा असो की काळा, दृष्ट मण्यांच्या घ्या ह्या माळा. पोपट बाहुली घ्या चिमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, बाई सुया घे ग दाभन घे. जीव लाविता जसा सोन्याला, जपा बायानो काळ्या मन्याला, मागा आऊक आपल्या धन्याला, काळी पोत घ्या बारा आण्याला. सावित्री अव रुक्मिणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. datacha datevan gha ga kuni, कुंकू घ्या कुणी काळमणी, बाई सुया घे ग दाभन घे, बाई सुया घे ग दाभन घे.